मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत वानखेडे आणि एम एच नाईन्टीन न्यूजमध्ये आपलं सर्वांचं एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज जी भु- महाराष्ट्रामध्ये विधानसभेची रणधुमाळी सुरू झालेली होती, आज मात्र तिथं या ठिकाणी निकाल आहे आणि आपण बघू शकतो की आपण भुसावळ विधानसभा संदर्भात आपण या ठिकाणी बघणार आहोत की कोण या ठिकाणी आघाडीवर आहे, कोण पिछाडीवर आहे, काय चित्र असणार आहे. आतापर्यंत दोन फेरी या ठिकाणी जा- मात्र झालेली आहेत. पहिल्या फेरी जर आपण बघितलं गेलं की पहिली भुसावळ विधानसभा मतमोजणीची जी अपडेट आहे की अम, संजय सावकारे पाच हजार पाचशे सेहेचाळीस मतं पहिल्या फेरीत त्यांना मिळालेले आहेत. अ, त्याचबरोबर दुसऱ्या क्रमांकावर आहे डॉक्टर राजेश मानवतकर, एक हजार सातशे सत्तावन्न मतं त्यांना या ठिकाणी मिळालेले आहेत. त्याचबरोबर तिसऱ्या नंबरवर आहेत स्वाती जंगले, अपक्ष उमेदवार जे होते त्यांना पाचशे एक्क्याऐंशी मतं या ठिकाणी मिळालेले आहेत. जर आपण चर्चा जर करायला गेले की आपण अ, तीन जे उमेदवार आहेत त्या तीन उमेदवारांमध्ये या ठिकाणी मुख्य लढत आपल्याला बघायला मिळत आहेत. मुख्य लग लढत तर दोन मध्येच होणार आहे, पण मात्र जर आपण दुसरी फेरी सुद्धा अपडेट या ठिकाणी आलेली आहेत. एम एच नाईन्टीन न्यूजच्या रिपोर्टच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत सादर करणार आहोत. दुसरी फेरी जर आपण बघितली गेली की राजेश मानवतकर एक हजार सातशे सत्तावन्न यांना पहिली फेरीत मिळा मिळालेले होते. त्याचबरोबर दुसऱ्या फेरीमध्ये त्यांना एक हजार एकोणपन्नास मतं मिळालेली आहेत. असे त्यांचे अ, दोन फेरीमध्ये या ठिकाणी त्यांना मतं मिळालेले आहेत. संजय सावकारेचं जर बोललं गेलं की पहिली फेरीमध्ये त्यांना पाच हजार पाचशे सेहेचाळीस मतं जी भेटलेली होती, प्लस आता जर आपण केलं की दुसरी फेरीमध्ये पाच हजार एकशे चौवेचाळीस मतं त्यांना या ठिकाणी दुसऱ्या फेरीमध्ये मिळालेले आहेत. जर तिसऱ्या फेरीमध्ये जर आपण बघितलं गेलं की स्वाती जंगलेला पहिल्या फेरीमध्ये पाचशे एक्क्याऐंशी मतं मिळालेले होते आणि दुसऱ्या फेरीमध्ये त्यांना सातशे पंचवीस मतं या ठिकाणी मिळालेले आहेत. जर असं आपण तिघाचं जर कॅल्क्युलेशन केलं तर स- पहिल्या फेरीमध्ये तीन हजार सातशे एकोणनव्वद अ, च्या लीडनं संजय सावकारे पुढे होते. आता दुसऱ्या फेरीमध्ये त्यांना चार हजार पंच्याण्णव मतं या ठिकाणी मिळालेले आहेत आणि टोटल सात हजार आठशे चौऱ्याऐंशी मतांना संजय सावकारे आतापर्यंत पुढे आहेत. तिसरी फेरीचा राऊंड लवकरच आपल्या समोर येणार आहेत. तिसरी फेरी आपण लवकरच या ठिकाणी आपण बघणार आहोत. तिसरी फेरीची ही अपडेट या ठिकाणी आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. तिसऱ्या फेरीमध्ये जर आपण बघितलं गेलं की डॉक्टर राजेश मानवतकरांना तिसरी फेरीमध्ये तीन हजार चारशे एकसष्ट मतं या ठिकाणी भेटलेली आहेत. त्याचबरोबर संजय सावकारेंना एक हजार सहाशे पाच मतं या ठिकाणी मिळालेले आहेत. त्याचबरोबर जर आपण बघितलं गेलं की जगन सोनवणे त्यांना चार हजार एकोणसाठ मतं मिळालेली आहेत. त्याचबरोबर स्वाती जंगलेंना अठ्ठावन्न मतं मिळालेले आहेत. तिसऱ्या फेरीमध्येही संजय सावकारे दहा हजार एकशे अठ्ठ्याऐंशी मतानं आघाडीवर आहेत. मात्र अजूनपर्यंत फक्त तीन फेरी झालेली आहेत. असे एकूण चोवीस फेरी आहेत, याच्यामध्ये काय चित्र क्लिअर होणार, कितीशी लीड नाही येणार, कोण अ, हिशावर आघाडीवर असणार आहे, कोण पिछाडीवर असणार आहे, सर्वांचं लक्ष लागून आहे. आम्ही एम एच नाईन्टीन न्यूजच्या रिपोर्टच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला संपूर्ण अपडेट देत राहू. आपण एम एच नाईन्टीन न्यूज सोबत जुळलेलं राहा. बघत राहा M H nineteen news. Bureau chief Joyed Sayyad सोबत मी श्रीकांत वानखेडे. धन्यवाद.